नमस्कार, मी नितीन गायकवाड, नाकोंडे प्रतिनिधी. आज आपण आयनघर पंचायतीमधील तामसोली या गावामध्ये आलेलो आहोत. या तामसोली गावामध्ये बौद्ध वस्ती आहे आणि त्या बौद्ध वस्तीमध्ये शिंदे कंपनी राहते. मला वाटतं चार घरं आहेत तिथे आणि त्या चार घरामध्ये आपल्यासोबत आता मंगेश गणपत शिंदे हे उपस्थित आहेत. आज आपण इथे येण्याचं कारण की या गावामध्ये मोठ्या प्रमाणात कुणबी समाज आहे आणि या कुणबी समाजाच्या शेजारीच किंवा गावामध्येच एक बौद्ध वस्ती आहे आणि त्या बौद्ध वस्तीमध्ये चार घरं आहेत. त्याच्या बाजूला एक कोयना प्रकल्पग्रस्त म्हणून मराठा लोक राहतात. परंतु या गावामध्ये आपण यासाठी आलेलो आहोत की या गावामध्ये दोन स्मशानभूमी आहेत. एक मराठा, एक कुणबी लोकांची स्मशानभूमी आहे आणि बाजूला त्याच्या मराठा लोकांची सुद्धा स्मशानभूमी आहे. परंतु खूप वर्षे झाले या बौद्ध वस्तीतील काही लोक राहतात, जी लोक राहत आहेत त्या लोकांना इथे खूप वर्षे झाले स्मशानभूमी नाही आहे. आणि त्याच्यासाठी आपल्यासोबत जे मंगेश शिंदे आहेत इथे, ते खूप वर्षापासून लढाई लढत आहेत, परंतु अजूनही त्यांना स्मशानभूमी मिळाली नाही. तर आपण त्यांचं म्हणणं जाणून घेऊया. नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार. मंगेश गणपत शिंदे, मुक्काम तामसोली, सिद्धार्थनगर, तालुका रोहा, जिल्हा रायगड.
काय आपली समस्या आहे?
समस्या अशी आहे की इथं एक खूप मोठी विसंगती निर्माण झालेली आहे. ती विसंगती म्हणजे अशी की 20/2/2020ला, 9/2/2020ला माझे बाबा निधन झाले. निधन झाल्यानंतर अंत्यविधीसाठी इथं स्मशान नाही. इनडायरेक्टली माझ्या वडिलांना अक्षरशः व्हळमध्ये लाकडा रचून जाळण्यात आलेले. त्याच्यानंतर त्या 20/2020पासून मी जो धावतो आहे ते आत्तापर्यंत 3-4 वेळा स्मशानाचे कामं आलेली आहेत. 3-4 वेळा ते स्मशानाची कामं अशीच रिटर्न मागे गेलेली आहेत. आता शेवटचा जो स्मशान आलेला आहे ग्रामपंचायत फंडातून 15%च्या निधीतून, मग त्याच्यासाठी आमचे सदस्य प्रकाश डोबले यांनी खूप प्रयत्न केलेला. त्यांच्या प्रयत्नांना यश पण आलं. स्मशान आला. स्मशान आल्यानंतर इथं काय झालं की टेंडर पद्धतीने स्मशान आल्यानंतर प्रवीण गुंजाळ म्हणून रोहाचा कोण कॉन्ट्रॅक्टर आहे, त्यांनी मला वाटतं कमीत कमी ह्याच्यामध्ये टाकलं 1,60,000 का 1,22,000 अशा ह्याच्यामध्ये तो कॉन्ट्रॅक्ट त्यांनी ती रक्कम टाकल्यानंतर तो कॉन्ट्रॅक्ट त्याला मिळाला. मिळाल्यानंतर त्या कामाची पूर्तता ही 6 महिन्यात करावी लागते. आज 6 महिने पूर्ण व्हायला जवळजवळ 4-5 दिवस बाकी असतील. मी वारंवार त्या प्रवीण गुंजाळला सांगायचो की सर अहो तुम्ही काम घेतला, सर तुम्ही काम घेतला, जरा लक्ष द्या, लक्ष द्या. हां हां नाही होईल, असं आहे तसं आहे तसं आहे. मी सदस्यांना आमच्या भेटलो की सदस्य साहेब असं असं आहे, काय झालं? अरे बोलतो मंगेश, इकडे जी आमच्या ग्रुप ग्रामपंचायतीमध्ये ऐनघरमध्ये ग्रामीण युवा विकास संघटना आहे, ती संघटना चांगल्यासाठी आहे का वाईटासाठी ते आता त्यांनाच प्रश्न विचारा की त्या संघटनेच्या मार्फत त्या संघटनेकडूनच प्रवीण गुंजाळ ह्यांना चढवण्यात आलं असं माझं तर वाटतंय. आणि त्यांनी तो फॉर्म म्हणजे तो कॉन्ट्रॅक्ट त्यांनी भरला 1,60,000. आणि स्थानिक जो सदस्य आहे ज्याला निवडून दिले लोकांनी तो बिचारा तसेच बसला, कारण गव्हर्नमेंटचा हिशोब आहे की कमीत कमी जो सांगेल त्यालाच तो मिळतो. आता 3.5-4 लाखाची वस्तू 1,60,000मध्ये होईल का? तर नाही होणार. म्हणजे आम्ही असंच अपेक्षित राहायचं काय? कुणाशी भांडावं तेच कळत नाही. मी त्या गुंजाळला 10 वेळा बोललो की सर तुम्ही प्लीज सुरुवात तर करा, जेवढं होईल त्या पद्धतीने करा, पण त्या लोकांनी कुणीच दखल नाही घेतली. मी वारंवार ग्रामसेवक गोविंद शिंद ह्यांच्याशी पण भेटलो, ह्यांच्याशी पण चर्चा केली, त्यांना बोललो, सरपंचाशी बोललो. सरपंच बोलतात ना आम्ही त्या लेटर काढला आहे, त्यांनी जर नाही केलं तर त्याचं काय कॉन्ट्रॅक्ट बाद होणार आहे, हे होणार आहे, ते होणार आहे. पण ह्या लोकांना एवढं कळत नाही, ही अत्यावश्यक सेवा आहे, इथं काही केव्हाही काही होऊ शकतो. म्हणजे ह्या 21व्या शतकात पण इथे विषमता आहे हे सिद्ध झालेलं आहे.
आपण माझ्या शेजारी स्मशानभूमी आहे ती पाहतोय, ती आपल्या इथे कुणबी लोकं आहेत त्यांची स्मशानभूमी आहे. त्यानंतर आपण इकडे या साईडला बघितला तर इकडे कोयना प्रकल्पग्रस्त लोकं जे आहेत किंवा कोयना लोकं जे राहतात किंवा मराठा लोकं जे राहतात त्यांच्यासाठी एक जुनी शेड इथं आहे आणि त्याच्यानंतर परत नवीन शेड त्यांनी बांधलेली आहे. तर ते दोन्ही इथे आहेत. त्यानंतर इकडे आपण बघतोय स्मशानभूमीकडे जाण्यासाठी एक रस्ता आहे. तर मला वाटतं तुम्ही कोणत्या जागेत मागणी करतात?
तर मी वारंवार त्यांच्याशी चर्चा केली, कुणाशी, प्रवीण गुंजाळांशी, की सर अहो दिवस कमी झाले, दिवस कमी झाले. त्यानंतर त्यांनी मला म्हणाले अहो तुमच्या गावातल्याच एकाला आम्ही कॉन्ट्रॅक्ट दिला आहे. मी कुणाला दिलं? तर त्यांनी नाव सांगितलं प्रवीण चव्हाण म्हणून. मग प्रवीण चव्हाणाला मी घरी जाऊन भेटलो, त्यांच्याशी चर्चा केली, तर ते म्हणाले हां सब कॉन्ट्रॅक्टर, हां.
ते सब कॉन्ट्रॅक्टर आहेत ना? ठीक आहे, त्यांचं काय नाही.
तर त्याला भेटलो, त्यांना इथे जागेवर आणली. नाही मला गुंजाळ बोलले की तिथं जागा कुठं तुम्ही दाखवा पाहिला त्यांना. मी बोललो, ठीक आहे. त्यांना जाग्यावर आणली. तर बघा मी ह्या जागेवर उभा आहे, ही त्यांना मी जागा दाखवली. इथनं 1 ते 1.5 फूट जागा सोडून ही अशीच्या अशी बांधायची आहे.
जरा इकडे दाखवा.
ही जी स्मशानभूमी आहे इथे 1.5 फूट जागा सोडून इथे एक आमची स्मशानभूमी व्हावी. मी इथपर्यंत पण दाखवलं. त्याच्यानंतर आमचे अध्यक्ष आहेत गावचे, त्यांना पण भेटलो, त्यांना पण सांगितलं असं असं आहे. पोलीस पाटलाला पण आमच्या सांगितलं असं असं आहे. आता पुन्हा त्यात पुन्हा काय 15-20 दिवस गेले. नंतर पुन्हा मी त्याला फोन केला प्रवीण गुंजाळला, जो मेन कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला. बोललो सर काय झालं हो? आता त्यांना तुम्ही सब कॉन्ट्रॅक्टर आहे, त्याला सांगितलं, मी त्याला जागा नेऊन दाखवली, पण सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत. अहो काय माहिती आहे काय, ती जागा खड्ड्यात आहे असं म्हणतात आणि तिथे काय लोकांचा विरोध आहे. मी बोललो विरोध आहे तर तसा अर्ज किंवा कुणी काय तक्रार केलेली आहे तर ती पण नाही. म्हणजे मला हेच कळत नाही की आम्ही भांडायचो कुणाची.
काय माहिती आहे काय, माणसाची बुद्धी संपली तर माणूस विकृती होते, ती विकृतीकरण येऊ नये, आलं काय लक्षात. आणि खास करून ही जी आमच्याकडची ऐनघर ग्रामपंचायतची युवा संघटना आहे ना, काय बेरोजगार संघटना, ही यांच्या मनाने वागते का काय?
बेरोजगारी.
मी त्यांच्या संघटनेचा कोण अध्यक्ष उपाध्यक्ष ह्यांनाही भेटलो. अरे बाबांनो, हे काय चाललं आहे? हां, अरे तुम्ही चांगल्यासाठी संघटना आहे का कशासाठी संघटना आहे? तो कोण सतीश सुटे त्यालाही भेटलो, दिनेश कातकरी त्यांनाही भेटलो. अरे बोलो असं असं आहे, हे काय तुमचं चाललेलं आहे? नाही नाही होणार आहे, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही काळजी करू नका, असं मला ते उडवा उडवीचे उत्तर देत असेल. त्यावर मी त्यांना बोललो पण, जर ही जर स्मशानभूमी रिटर्न गेली तर माझ्यासारखा वाईट तुम्हाला जगात माणूस सोडणार नाही. मी स्पष्ट त्यांना सांगितलं. नंतर पुन्हा एकदा विचार केला की याला आपण आपल्यातच भांडण कशाला करावं, म्हणून मी प्रसारमाध्यमाशी संवाद साधला की जेणेकरून कुठेतरी पुढं काय विकृती घडू नये, आलं का लक्षात, की वाद नको व्हायला, जेणेकरून चांगल्या पद्धतीने गाव आहे, गाव खूप चांगलं आहे, पण काय असे अशिक्षित लोकं आहेत किंवा राजकारणी आहेत, काय काय घाणेरडं राजकारण करतात ते देवाला माहिती, पण ते कुठेतरी हा काम थांबवावा हा असा यांचा प्रयत्न चालू आहे. आणि त्याचबरोबर यांची मेन म्हणजे जी संघटना आहे ना, हिच्यावर कसं काय नियंत्रण करावं आणि ही कशी बाद होईल ह्याच्याबद्दल प्रशासनाने कठोर पावलं उचलायला पाहिजे हो. अरे एखाद्याचं काम ते लोक अडवत आहेत, अशी बरीच कामं ग्रामपंचायतीची अडवलेली आहेत, बरीच म्हणजे बरीच सर. आज एवढी मोठी कंपनी आहे जिंदाल, तिचे जवळजवळ 10 करोडच्या वरती कर येणं बाकी आहे ग्रामपंचायतीला. सामान्य शेतकऱ्यांनी जर घरपट्टी नाही भरली तर त्याला दाखला देत नाही. ही मोठी शोकांतिका आहे. दुसरी महत्त्वाची बेरोजगारी, त्यात तुम्हाला सांगतो ना आम्ही कसे जगतो आमचं आम्हाला माहिती, त्यात अत्यावश्यक सेवेसाठी पण भांडावं लागतं यांना. मला मोठी शरम वाटते हो या 21व्या शतकात.
आपण बघितलं की नागरिकांची संतप्त प्रतिक्रिया आहे. मला वाटतं 2020पासून ते या स्मशानभूमीसाठी लढत आहेत आणि त्यांच्या वडिलांना गणपत शिंदे यांना एका खड्ड्यामध्ये दगडावर त्यांना तिथे लाकडं टाकून जाळण्यात आलं अशी त्यांच्याकडनं प्रतिक्रिया आली. मी आज आपण बघतोय की 1947ला देश स्वतंत्र झाला असं म्हणतात, परंतु या अशी परिस्थिती जर असेल तर लोकांनी कशा पद्धतीने वागावं हा प्रश्न पडत आहे. खऱ्या अर्थाने शासनाने याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे, कारण शासनाने जर याच्याकडे जर लक्ष दिलं तर मला वाटतं लवकरात लवकर ही स्मशानभूमी होईल. मी या आपल्या जनतेच्या माध्यमातून शासनाला विनंती करतो की शासनाने याच्यात लवकर लवकर लक्ष देऊन या लोकांना न्याय द्यावा हीच अपेक्षा करतो. धन्यवाद. ग्रामपंचायतीचे ग्रामसचिव माननीय गोविंद साहेब इथं आहेत, तर आपण त्यांचीसुद्धा इथे प्रतिक्रिया घेऊया.
नमस्कार सर. तामसोली बौद्धवाडी संदर्भात आणि ह्या विभागातील सर्व जी 15व्या वित्त आयोगामध्ये जी आराखड्यामध्ये जी मंजूर कामं होती त्या संदर्भात आम्ही ग्रामपंचायतीच्या मासिक सभेमध्ये 32 कामांच्या निविदा या कृषीवल दैनिक कृषीवल पत्रामध्ये दिल्या आणि या कामासंदर्भात विविध असे विभागातून नव्हे तर मग बाहेरूनसुद्धा जे कॉन्ट्रॅक्टरांनी निविदा दिल्या. तर पंचायतीने अशी भूमिका घेतली की जे लोणी टाकतील त्या ग्रामपंचायतीचा पण फायदा असेल, ज्यांनी लोणी जर काम करायला तयार असतील जे कॉन्ट्रॅक्टर, त्यांना आम्ही त्वरित असे वर्क ऑर्डर दिल्या. कार्यारंभ आदेश दिल्यानंतर त्यांनी अजूनही कामाला सुरुवात केलेली नाही. आमची तळमळ कमिटीची पण आहे, ग्रामसभेमध्ये पण विषय झाला आणि ग्रामस्थांना न्याय देणं गरजेचं आहे, परंतु कॉन्ट्रॅक्टरांच्या हलगर्जीमुळे हे काम राहिलेलं आहे. तरी आता ग्रामपंचायत कठोर भूमिका घेऊन या अशा कॉन्ट्रॅक्टरांना जर नोटिसा तर दिलेल्याच आहेत, अजूनही नोटिसा देऊन त्यांचा ठेका रद्द करून पुन्हा एकदा काम करण्याचे नियोजन आम्ही ग्रामपंचायतीने घेतलेलं आहे. आमचे सदस्य ढोबळेसाहेब आहेत, त्यांनीसुद्धा मोलाचं का तिथे काम म्हणजे व्यवस्थित काम करण्याचे त्यांचं पण ध्येय आहे, परंतु हे बाहेरून आलेले कॉन्ट्रॅक्टर कोणाचाही जुमानत नाही, शब्द देतात परंतु करत नाही. त्यांना एकदा बजावू नोटीस देऊ आणि हे काम जास्ती कमीत कमी वेळेमध्ये मार्गी लागेल असं सकारात्मक आम्ही भूमिका घेऊ.
एकंदरीत ग्रामपंचायतचे ग्रामसेवक किंवा ग्रामपंचायतचे बॉडी जी आहे याची एकंदरीत भूमिका आपण बघतो तर ती पॉझिटिव्ह भूमिका आहे. तर या पॉझिटिव्ह भूमिकेला आपण घेऊन आपण लवकरात लवकर अशी अपेक्षा करूया की ते लवकरात लवकर या काम जे आहे ते पूर्ण करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. तामसोली ग्रामपंचायतीचे सदस्य प्रकाश ढोबळे इथे उपस्थित आहेत. आपण त्यांना काही प्रश्न करणार आहोत. तर नमस्कार.
नमस्कार सर.
आपल्या तामसोली गावामध्ये जे ही जी स्मशानभूमी आली आहे ती कोणत्या याच्यातून आलेली आहे?
सर, ती 15 एक तारीखमधून आलेली, 15 एक तारीखमधून, 15 एक तारीख,
15 वित्त आयोग. किती महिने झाले त्या?
जवळजवळ 6 महिने व्हायला आले सर. 6 महिने.
या म्हणजे हे जे तुम्ही काम आणलेलं आहे ते 15 वित्त आयोगामधून आणलेलं आहे, तर याचा कॉन्ट्रॅक्टर कोण आहे?
प्रवीण गुंजाल.
प्रवीण गुंजाल. तर मग हे काम अजूनपर्यंत होत नाही, त्याचं कारण काय?
त्याचं कारण आता काय सर, मी तर सांगू शकत नाही, परंतु तुम्हाला एक आमची एक व्यथा सांगतो सर, की जी तामसोली बौद्धवाडी आहे त्याला अत्यंत गरज होती स्मशानभूमीला. जर तेवढी लोकं आहेत ना, म्हणजे मागच्या वेळी एक त्यांच्या वडिलांचा प्रकार म्हणजे न समाजाला न पटणारा असा एक विषय झाला.
ना बरोबर आहे, बरोबर
तर त्यासाठी मी निवडून आल्यानंतर त्या समाजाला एक शब्द दिला का मी जोपर्यंत आहे ना तोपर्यंत तुमच्या गावाला हेदोलीला पण तशीच आम्ही स्मशानभूमी केली, तशीच बोललो तामसोलीला, कारण का आमच्या पंचायतमध्ये जेणेकरून तामसोली आणि हेदोली ह्या दोन गावांना बौद्ध वस्ती म्हणजे आहे, समाज आहे, तर त्या समाजाला पण आम्ही सर्व धर्म समभावाची वागणूक देतो.
बरोबर आहे.
स्वतः त्या माणसांना जाऊन भेटा तुम्ही, किंवा त्याही पण आम्हाला चांगलं सहकार्य करतात आणि मी पण त्यांना चांगला सहकार्य करतो.
अच्छा,
आल्याच्यानंतर त्यांना शब्द दिला की तू ही स्मशानभूमी अशी आपल्या घरात जर कोण असा झाला तर अशी जसा वडिलांचा आपण अंत्यविधी केला तसा करता कामा नये. तर त्यासाठी आम्ही बॉडीने पूर्ण मला सपोर्ट केला, सरपंच असतील, ग्रामसेवक असतील, पूर्ण माझे 15 सदस्य असतील, त्यांनी मग आम्ही आराखड्यामध्ये 15 एकतामध्ये जेव्हा आराखडा झाला त्याच्यामध्ये तामसोली बौद्धवाडी हेदोलीची पण स्मशानभूमी अशा आम्ही बसून हेदुलची अगोदर झाली, नंतर मग तामसोलीचा आराखडा आला, त्या तामसोलीच्यामध्ये पण आम्ही बौद्धवाडी वळली. पण ह्या संपूर्ण ज्यावेळी आपण जे काही कामं काढतो विकास कामं, तेव्हा मग ते निविदा करणं, पेपरवर द्यायला, नंतर लोकांना समजल्यानंतर काही रजिस्टर कॉन्ट्रॅक्टर आले, दुसरे पण आले, पण 2 लाखाचं काम असूनसुद्धा प्रवीण गुंजाल यांनी काहीतरी किती सर 1,60,000च्या बिलूनी टाकला. तर त्यांना पाटला, तर आम्ही त्यांना वारंवार पत्रव्यवहार पण केला की काम लवकरात लवकर करा, पाऊस लागेल, पुरा उन्हाळा म्हणजे हातात होता वस्तुस्थिती, आता पावसाळा चालू झाला आहे, परंतु उन्हाळ्यामध्ये जर त्यांनी घेतला असता तर लवकरात लवकर चालू केला असता, परंतु त्यांनी वारंवार ग्रामपंचायतीने लेटर देऊनसुद्धा पण त्यांनी काही काम चालू केलं नाही. आता आमची ग्रामसभा पण झाली, ग्रामसभेमध्ये पण विषय निघाला तो की बौद्धवाडीचा तो स्मशानभूमीचा काय राहिला आहे, तर आम्ही संपूर्ण ग्रामसभेला ती वस्तुस्थिती झाली संपूर्ण सांगितली सर. त्याच्यानंतर ग्रामसभेने मी सांगितलं त्यांना लवकर लेटर द्या, नसेल करत तर परत निविदा वगैरे काढून दुसरा कॉन्ट्रॅक्टर नेमून तो काम लवकरात लवकर पुरा झाला पाहिजे, असं ग्रामसभेने पण आणि आमच्या मासिक मिटिंगमध्ये सर्व सदस्यांनी पण आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. त्यांना आता एक शेवटची वॉर्निंग देणार, तो लेटर दिल्याच्यानंतर त्याही जर काय ॲक्सेप्ट केला नाही तर त्यांना तो त्यांचा ठेका काढून घेतला जाईल आणि आम्ही दुसरा कॉन्ट्रॅक्टर ठेवून आम्ही स्वतः जातीने लक्ष टाकून तो काम पुरा करून घेणार.
धन्यवाद. आताच आपले प्रकाश ढोबले जे तामसोलीचे सदस्य आहेत, इथे आपल्यासोबत ग्रामसेवक गोविंद साहेबसुद्धा आहेत. आता त्यांच्यासमोरच आपल्यासमोर त्यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे की हे काम आम्ही पूर्ण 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 करण्यात येईल, कारण की जे कॉन्ट्रॅक्टर आहे तो कॉन्ट्रॅक्टर जर याच्यामध्ये लक्ष देत नसेल तर आम्ही स्वतः त्याच्यात लक्ष जातीने घालून हे काम पूर्ण करण्याचं त्याने आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. कॅमेरामॅन मयूर गायकवाड, Janoday चे पत्रकार नितीन गायकवाड, धन्यवाद.